मला हे रश्यात एक भरतो.
भाऊ आहे बघा काय आई भाऊ काय ते काय आणले बाबा आणले बाबा आणले
भाऊ म्हणते पाणी जाऊन बर्फ झालाय बघ.
हो बघते आता हसते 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 हसते.
काय रे बा बाबा काय आणले ते
सगळ्या मासा विशेष करायला चालू आहेत आता.
व्हिडिओ करते.
झालं का नाही नीट करून अजून?
अजून या हे काय चिरायचं नुसतं आता आडवास त्या पोती करायच्या कळालं का
चांगलं ते
वा वा तळायला पाय करायचं
तळायला.
निलेश भाऊंच्याकडे चटणी आणलेली, पूनमताईंच्याकडली चटणी आणलेली, त्या चटणीचा मस्तपैकी कर.
त्या चटणीचं करायचं करायला नाही आम्ही अजून.
नाही
पूनमताईशनी आणि निलेश भाऊंना जरा पाठवूया तिकडे आटपाडीला.
तिकडनं चटणी आणली आहे ती. त्याची कुंडी आणायची तुमची बी बाई आल्यावर म्हटलं ये युवतीला द्यायचे तवाच आणायचे दोन ठरवलं.
अवघा बसले का सगळं?
काय काय आलं बाय आणायचं मग आणायचं काय अजून नाही अजून.
काय देव बिसा काय आहे नुसतं नाही अजून आणायला
अजून किती दिवस
आज सकाळपासून दंगा चालू आहे आजीचा, मासा आणल्यात मासा आणल्यात.
सोमवारी
मग येणार की मग लगेच. म्हणजे युवतीला बी मला डबा द्यायचा हो.
ते शिदोरी द्यायची शिदोरी द्यायची होती रविवारी, मग त्या दिवशी आमूश आहे हो, आणि मग सोमवारी तर द्यायची सकाळची.
ताजी ती ताजी आणूया म्हणा.
हम्म नाही आजचा वाळकं देणार पण त्या त्या पो सिया पोळ्या ती बी करणार.
तुमचं काय करायचं ते करा, तर ती बी करायचं.
कुठे बाबा कुठे कुठे एकदा रडाय जर लागली
लय रडते मावशी.
म्हणे चहा मामा याच्या ती पडला की आनंद ना नवा मामा याची चहा घेऊन काम होतं राईत बसणार पडणार नाही ना.
मामाला ठेवलाय की उशीर उघडून ठेवलाय. हे दोन्ही सांभाळ घेतो.
लक्ष द्या.
हे दोन्ही सांभाळ घेतो आणि हे तळाय घेतो.
हा त्याचं करा, हे टाकून द्या. चिरा आता ते दोन तीन भाग करा त्याचं.
ते होय
तुम्ही पडलं बघा, लक्ष देणार का बघा ते सकाळी झालं की आपलं पडती हा
ते सकाळी होय बाई कावलं ते मी आल्यावर सांगितलं की मी आल्यावर म्हटले असते आदू पडत होती.
हो बाई
होय.
लहान मुलं इकडे तिकडे हे होत, जरा लक्ष द्यावं लागतं एवढंच.
मग पडत्यात का हो?
मुला झालं का नाही मासं? मुला आदो झालं मासं आजीचं?
या गेले अहो.
झालं का नाही?
होय? या की चहा प्यायला.
झालं नाही? झालं नाही? झालं नाही? झालं का नाही? झालं का नाही मुला मासं? झालं?
मामाला येऊ.
आदो खाणार तू मासा? काव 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 कर मुला, काव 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 कसं करते मग मुला? अदो आद्या काय म्हणतात? काव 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 काव.
समृद्धी समृद्धी ये तीन मोठी.